नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. मित्रांनो, तुम्हाला समुद्रावर काम करण्याची इच्छा असेल आणि सरकारी नोकरी मिळवायची असेल तर ही एक महत्वाची बातमी आहे. भारतीय मर्चंट नेव्ही अंतर्गत विविध पदांसाठी 1800 जागांची भरती जाहीर झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2025 अशी आहे. चला तर या भरती संबंधीची सविस्तर माहिती घेऊयात. या भरतीमध्ये विविध पदांसाठी जागा रिक्त आहेत. जाहिरातीनुसार deck rating, engine rating, seaman, electrician, welder और हेल्पर बॉय, मेस बॉय आणि कुक या पदांसाठी उमेदवार निवडले जाणार आहेत. एकूण रिक्त जागांची संख्या आहे 1800, त्यामुळे संधीचा फायदा घ्या. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदाच्या प्रकारानुसार वेगळी आहे. अधिक माहितीसाठी मूळ जाहिरात वाचणे आवश्यक ठरेल. तसेच यासाठीची वयोमर्यादा ही 18 ते 27 वर्ष अशी आहे, तर उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी आपला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरायचा. अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि योग्य प्रकारे अर्ज भरा. अर्ज प्रक्रिया करताना अर्ज शुल्क हा 100 रुपये भरावा लागेल. तसेच कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही तर याची खात्री करून घ्या. ही अर्ज प्रक्रिया आता सुरू झाली असून त्याची अंतिम तारीख ही 10 फेब्रुवारी 2025 अशी आहे. मर्चंट नेव्हीमध्ये काम करण्याचे फायदे म्हणजे चांगल्या पगाराचं पॅकेज, तसेच देश विदेश फिरण्याची संधी, तसेच करिअरमध्ये प्रगतीसाठीची उत्तम संधी, सरकारी नोकरीचा दर्जा आणि सुरक्षितता. पहिलं म्हणजे तुमच्या कागदपत्रांची नीट तपासणी करा. दुसरं म्हणजे ऑनलाईन अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरा आणि अर्ज करण्यासाठी शेवटच्या तारखेपूर्वी प्रक्रिया पूर्ण करा. आणि शेवटचं म्हणजे भरतीसाठीच्या जाहिरातीतील सर्व अटी आणि नियम वाचून घ्या. अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि इतर तपशील जाणून घेण्यासाठी भारतीय मर्चंट नेव्हीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर वेळ न घालवता लवकर अर्ज करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.